अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे धन व समृद्धी प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी करून पहा हे उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पौराणिक काळ असो वा आधुनिक काळ, पैशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्य असते. त्यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळेच शक्य होऊ शकते. महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावर पूर्ण कृपा होते, तसेच धनसंपत्ती व वैभव प्राप्त होते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठीचे काही उपाय पाहणार आहोत. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. महालक्ष्मीच्या कृपेविना धनप्राप्ती होणे अशक्य असते. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे. संध्याकाळी गोधूल मुहूर्तावर लक्ष्मी मातेसमोर तीळ आणि तुपाचा दिवा लावावा. हळदी कुंकू लावून पूजा करावी. तसेच माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करावे. दूध आणि गुळापासून तयार केलेला गोडाचा नैवेद्य दाखवावा. शक्यतो सफेद रंगाची मिठाई नैवेद्यात असावी. या उपायामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा केल्यास होईल धनप्राप्ती. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत.
गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये सर्व यंत्रांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र, महालक्ष्मी यंत्र, धनवर्षा यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र आणि लक्ष्मी कुबेर यंत्र याची पूजा करून विशेष फलप्राप्ती करून घेता येते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या यंत्राच्या प्रभावाने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते. तसेच सुखप्राप्तीसुद्धा होते. तुम्हाला शक्य असल्यास आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा देव्हाऱ्यात ताम्रपत्र, रजतपत्र किंवा भूर्जपत्र यावर श्रीयंत्र बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा केल्यावर या यंत्राची नियमितपणे पूजा करावी. तसेच शुक्रवारी श्रीयंत्राच्या पूजेनंतर दाखविण्यासाठीचा नैवेद्य घरीच तयार करावा. कुबेर देवतेची पूजा. माता लक्ष्मीच्या सोबतीने कुबेरालाही धनसंपत्तीची देवता मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार पृथ्वीतलावरील सर्व धनसंपत्तीची राखण करण्याचे कार्य कुबेरदेव करत असतात. कुबेरदेवाला प्रसन्न करून घेतल्यास तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे अनेक योग तयार होऊ शकतात. त्यामुळे आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुबेराची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्याची पूजा केल्यास जीवनात आर्थिक लाभ होतो. अशा प्रकारे कुबेरदेवाची स्थापना आणि पूजा करणे हा देखील धनसंपत्ती मिळविण्यासाठी एक उत्तम उपाय ठरू शकतो. श्रीसूक्त पठण अत्यंत उपयुक्त. धनप्राप्तीच्या उपायामध्ये श्रीसूक्त पठण हा अत्यंत प्रभावशाली उपाय मानला जातो. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपाप्राप्तीसाठी श्रीसूक्ताच्या मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेला आहे. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्रीसूक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्यास महालक्ष्मीची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. दानधर्म करणे लाभदायक. आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तीवर महालक्ष्मी विशेष प्रसन्न होते. त्यामुळे आपण कमावलेल्या पैशापैकी काही भाग दानधर्मासाठी वापरावा. तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करावेत. इतरांच्या पैशावर वाईट नजर ठेवू नये. कोणाचीही वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती ज्याची त्याला परत करावी. यामुळे महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर धनाची गरज सर्वांना सारखीच असते. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही चंचल आहे. ती कंजूस मनुष्याकडे जास्त काळ राहू शकते. लक्ष्मी हे कर्तबगारी शूरवीराकडे देखील राहत नाही, कारण असे लोक दानशूर असतात.
त्यामुळे ज्याच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजे कंजूस व्यक्ती. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अजून काही उपाय जाणून घेऊया. धनलक्ष्मीसाठी श्रीसुक्त, लक्ष्मीसुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी. रात्रीच्या वेळी दहीभक्षण करू नये. लक्ष्मीची अवकृपा होते. व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्रात बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते. विक्रीत वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या 3.5 पीठांची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी. अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते. धंद्यात भरभराट होते. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावे. यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी. तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळ स्तोत्र रोज वाचावे. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनविलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश मिळताना दिसेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवार वाचावे. सोबत विष्णूंची उपासना देखील करावे. म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर, फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत, जसे की डाळिंब, पेढा, पेठा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाळ स्थिर राहणारी असते.
कलियुग आहे. इथे साम, दाम, दंड, भेद, नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात. परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमावला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाळ टिकते. घरातील स्त्रीवर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.